लोकांना वाटते की बॉलिवूडने ओरिजिनॅलिटीचा शोध लावला. पुन्हा एकदा विचार करा, because before Inspired By, there was Originally Made In Marathi. आम्ही जातो अमुच्या गावा हिंदीत ते तीन चोर म्हणून कॉपी केले. तमिळ भाषेत म्हटले मृदू दिवांगन, पण आत्मा मात्र मराठीत बोलली. पाठलाग मेरा साया बनला. अशी ही बनवा बनवी पेइंग गेस्ट बनला. फेकाफेकी गोलमाल रिटर्न्स बनला. बिनधास्तने देखील भागम भागचा क्लायमॅक्स ट्विस्ट कुजबुजला. मराठी चित्रपटांनी फक्त प्रेरणा दिली नाही, त्यांनी भारतीय चित्रपटांना कथाकथनावर शिक्षित केले. डोंबिवली फास्ट पासून सैराट पर्यंत, मुळशी पॅटर्न पासून पोस्टर बॉईज पर्यंत आम्ही अशा लाटा निर्माण केल्या ज्यानंतर इतरांनी वापरल्या. जेव्हा उर्वरित भारत झाडांभोवती नाचण्यात व्यस्त होते, तेव्हा मराठी चित्रपट समाजाचा आरसा धरत होता. खऱ्या भावना, खऱ्या संघर्ष, खऱ्या कथा. म्हणून पुढच्या वेळी कोणी जर तुम्हाला हे म्हटलं,
हा हिंदी सिनेमा चांगला होता.
फक्त हसून म्हणा,
हो, आम्हाला आधीपासून माहीत आहे.
“हो, आम्हाला अगोदरच माहीत होते.” तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि तुमच्या चित्रपटप्रेमी मित्राला टॅग मात्र करा.